महायुती सरकारनं सुरू केलेली लाडकी बहीण योजना आता सरकारसाठी डोकेदुखी ठरू लागली आहे का, असा प्रश्न विचारला जातोय. कारण लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी इतर विभागांचा निधी वळवला जातोय. यासोबतच या योजनेचा गैरफायदा घेण्याचे प्रकार सुद्धा मोठ्या प्रमाणावर समोर येत आहेत. हाईट म्हणजे निकषात बसत नसलेल्या महिला सरकारी कर्मचाऱ्यांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय. ही रक्कम थोडी थोडकी नाहीये, तर साडेतीन कोटी आहे आणि ती सरकार वसूल करणार आहे. एकाच विभागाचा हा आकडा आहे, त्यामुळे यामध्ये आणखी भर पड-, भर पडणार. पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
शिंदे सरकारने निवडणुकीच्या तोंडावरती लाडकी बहीण योजना सुरू केली. अनेक निकष शिथिल करण्यात आले. मागेल त्याला लाभही देण्यात आला. अनेक अपात्र सुद्धा लाभार्थी ठरले. निवडणुका संपल्या आणि सरकारने पडताळणी करायला सुरुवात केली. वेगवेगळ्या निकषांमध्ये न बसणाऱ्या अपात्र बहिणींच्या नावावरती लाभ घेतला जात असल्याचं समोर आलं. शासकीय कर्मचाऱ्यांना याचा लाभ घेता येणार नाही ही अट स्पष्ट होती. मात्र तरी सुद्धा अनेक शासकीय कर्मचारी असलेल्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा यथेच्छ लाभ घेतल्याचं दिसून आलंय.
सरकारने विनंती केलेली आहे की ज्या टॅक्सपेयर्स आहेत, फोर व्हीलर वापरणाऱ्या आहेत, त्यांनी म्हणजे त्या पात्रच नाही आहेत, पण जरी चुकून किंवा आता सगळेच सगळ्यांनाच योजनेचा लाभ घेता येतो ह्या गैरसमजुतीतून जर कुणीच्या लाडक्या बहिणींनी ह्या योजनेचा लाभ घेतला असेल तर मला खात्री आहे की त्या योजनेचा लाभ यापुढे घेणार नाही आणि त्यांनी जरी लाभ घेतला असेल तर आम्ही त्यांच्याकडनं वसुली करणार नाही. आता स्क्रुटनी चालू आहे, त्यामध्ये ते वगळले जातील आणि जरी राहिले तरी ह्या लाडक्या बहिणी स्वतःहून ह्या योजनेपासून स्वतःला मागे घेतील.
ज्यावेळेला योजना ही जाहीर केली त्यावेळेला काय नियम निकष करून जाहीर केली आणि त्यावेळेला ऑनलाईन ते अर्ज होते, त्याच्यात निकषामध्ये पात्रताही त्या ठिकाणी होती. पण त्याच्यानंतर ज्या वेळेला लक्षामध्ये आलं त्यावेळेला त्याची छाननी वेगवेगळ्या स्तरावरती सुरू केली आणि मग ज्यांनी कोणी लाभ घेतला असेल पण ज्या निकषामध्ये बसत नव्हते ते आपोआपच अपात्र त्या ठिकाणी ठरलेले आहे.
सामान्य प्रशासन विभागाने माहिती व तंत्रज्ञान विभागाला एक लाख वीस हजार कर्मचाऱ्यांची यादी पाठवली. ती पडताळणी केल्याच्या नंतर दोन हजार सहाशे बावन्न सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेतल्याचं उघड झालं. यामध्ये वर्ग तीन आणि वर्ग चार या गटामधल्या महिलांचा समावेश आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस या काळामध्ये या महिलांच्या खात्यामध्ये प्रत्येकी तेरा हजार पाचशे रुपये जमा झाल्याचंही समोर येत आहे. राज्य सरकार आता या महिलांकडून तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांची वसुली करणार आहे. आणखी सहा लाख शासकीय कर्मचाऱ्यांची पडताळणी होणार आहे. त्यामुळे हा आकडा आणखी मोठ्या प्रमाणावरती वाढण्याची शक्यता आहे.
तुम्ही काय सांगत होता? सरसकट फॉर्म भरा, सरसकट फॉर्म भरा, भरले.
आता का तुम्हाला त्या अ, म, एक तर तुम्ही नियम लावले होते, नव्हते नियम. ह्याचा अर्थ स्क्रुटनी करणारेच कुठेतरी दोषी आहेत. पहिलं कोणी स्क्रुटनी केली त्याला पहिलं विचारा, तू अशी कशी स्क्रुटनी केली.
सरकार एकच योजनेसाठी काम करते असं दिसतं. राज्याच्या विकासासाठी सरकारला काही घेणं देणं नाही, पण एकीकडे लूटमारी सरकार करतं. सरकारकडे पैसे नाही अशातला काही भाग नाही, सरकारकडे पैसा आहे.
असं आहे की शासकीय कर्मचारी एखादी महिला असेल, ती जर लाभ घेत असेल लाडल्या बहिणीचा, तर अतिशय चुकीचं आहे. राज्य शासनाने त्यांच्याकडनं पैशाची वसुली केली पाहिजे.
या योजनेची दुसरी सर्वात महत्त्वाची अट होती की शासकीय योजनेमधील एका व्यक्तीला एकच लाभ घेता येईल. मात्र इथे सुद्धा अनेकांनी गैरफायदा घेत दोन दोन योजनांचा लाभ घेतलेला दिसतो. यामध्ये पंतप्रधान नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण या दोन्ही योजनांचा लाभ घेतलेला आहे. सात लाख सत्तर हजार महिलांनी हा लाभ घेतलाय. आता फेब्रुवारीपासून यामध्ये बदल करण्यात आले. त्यामुळे नमो शेतकरी योजनेमधून एक हजार रुपये आणि लाडकी बहीण योजनेमधून पाचशे रुपये या महिलांना दिले जातील.
लाडकी बहीण योजना विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीमध्ये सुरू करण्यात आली, त्यामुळे येईल त्या मतदाराला ही योजना लागू झाली. मात्र आता या योजनेची कसून तपासणी होते, त्यामुळे अपात्र महिलांना आता यातून वगळायला सुरुवात केलेली आहे. फक्त वगळायला सुरुवातच नाही तर शासकीय कर्मचारी असलेल्या महिलांकडनं आता वसुलीसुद्धा सुरू केलेली पाहायला मिळते आणि त्यापोटी पहिल्या टप्प्यामध्ये तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये वसूल केले जाणार आहेत. कॅमेरामन अजित कदम सह राजू सोनवणे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.